त्याच्यानंतर बाई आपण कांदा टाकलाय. आता हा कांदा टाकलाय आपण. हा कांदा बी कसा तरतर तरतर होतोय. आता त्याच्यानंतर आपण कांद्यात मीठ टाकणार आहे. का बरं मीठ टाकणार आहे? कारण आहे ना, मीठ जर टाकलं का त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मीठ जर टाकलं ना म्हणजे आणि भाजी लागत नाही. तर कधी बी आपण फोडणीला टाकताना कांदा टाकून घ्यायचा, वरून काय कांदा टाकायचा नाही. तर आता चांगला कांदा आपला फ्राय होतोय. आता आपण मैत्रीण टमाटर टाकत आहे. हे बघा, टमाटर बी आता फ्राय करत आहे आपण. या पद्धतीने असं मस्त टमाटर फ्राय होतोय. आता हे चांगलं फ्राय होतंय. आता हे फ्राय झाला ना, चांगला कांदा नरम होतो, टमाटर नरम फ्राय झाल्यानंतर आपण मिरची त्याच्यात टाकणार आहे. आता कमी गॅस केलेला आहे बरं का मैत्रिणींनो, कारण कमी गॅसामध्ये ते फ्राय चांगलं म्हणजे कांद्याचा अर्क उतरतो, टमाट्याचा अर्क कांद्याचा. त्याच्यासाठी आपण थोडा कमी गॅस करून आता त्या आचरणावर आपण ठेवणार आहोत. आता आपण लसूण बी टाकतोय मैत्रिणींनो, ह्यो लसूण. आता हे लसूण टाकलाय, लसणाला बी चांगलं बगारणी बसू राहिली. बगारणी म्हणजे फोडणी बरं का, फोडणीला बगारणी म्हणलं जायचं पूर्वी ना, जुने लोक बगारणी म्हणायचे, काय ग कालवणाला बगारणी दे. पण आपण आता फोडणी म्हणतो. शहरामध्ये फोडणी, खेड्यामध्ये बगारणी, जशी लागली तशी भाषा आपलं जे असते त्या पद्धतीने पण फोडणी म्हणतात. तर आता हे आपलं बघरून घेतलेलं आहे सर्व, म्हणजे सर्व एकत्र आपण चांगली अशी फोडणी दिलेली, कांदा, टमाटा आणि कढीपत्ता आणि लसण आणि जिऱ्याची. आता हे चमचमीत असं चांगलं फोडणी होती त्याची, चांगलं गदा गदा शिजतं येते तेलामध्ये. तर आज आपण साधी सोपी शेवभाजी ही बघा, आपली चांगली साधी सोपी शेव आज कशी तयार होत आहे, मस्त अशी बनवणार आहे. हॉटेलसारखी शेव बनवणार आहे आपण. हॉटेलमध्ये तरी काही नाही अशी शेव बनवणार आहे, उलट हॉटेलवाल्याने मी ही शेव बघून केली पाहिजे, अशी शेव बनवणार आहे. एकदम टेस्टीला भारी रुचिक अशी छान अशी शेव आपण बनवणार.
आता बघा मैत्रिणी, आपण तिखट टाकणार आहोत त्याच्यात मिरची पावडर. हे बघा मिरची पावडर टाकणार आहे, हे बघा. आणि हळद बी टाकणार आहे मैत्रिणी थोडीशी नावाला. हे बघा थोडीशी हळद बी. तर आता हे टाकलंय आपण बघा. तर आता आपण हे बघारून घेणार आहे. बघा हात म्हणजे चांगलं फोडून फोडणी देऊन म्हणजे असं चांगलं परतून घेणार आहोत. तर हे बघा असं कसं लालसर मस्त असं चमचमीत असं परतो परतलेलं आहे आपण. आता हे पहा असं मस्त या पद्धतीने असं चमचमीत असं. आता आपण पाणी टाकणार आहे मैत्रिणी, थोडं थोडं पाणी टाकणार आहे. हे बघा कमीच टाकणार आहे आणि लगेच हलवून घेणार आहे, कारण त्याच्यामध्ये हे याचं हे झालं पाहिजे, मिश्रण झालं पाहिजे मिक्स, आणि टेस्ट उतरते थोडं पाणी टाकल्यामुळे. आता बघा मैत्रिणी, आपण त्याच्या अनुसार आपण त्याला पाणी टाकणार आहोत. आता आपण हे ना त्याच्यावरती कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर का वरून टाकलं याचं रहस्य असं का कोथिंबीर टाकली ना मग चांगली त्याच्यामध्ये शिजते बी आणि चव येते शेवला. तर अशी कोथिंबीर टाकून अशी अशी कोथिंबीर टाकून असं चांगलं असं परतून शिजून घेणार आहोत सर्व मसाला. मग नंतर शेव आपण टाकणार आहोत. आता हवा हे आपण सगळं पाणी टाकलं होतं, हे आता सगळं उकळी येऊन द्यायची त्याला चांगली. जर आपण कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसण याची पेस्ट टाकलेली, हे चांगले उकळी येऊन द्यायची याला. आता फोडणी तर बघारणे आपली झाली. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवू. चांगली उकळी आल्यानंतर आपण शेव टाकणार आहोत. शेव टाकल्यावर थोडी उकळी येऊन जाणार आणि मंद गॅसवरती शेवची भाजी बनून जाणार आहे. तर आता बघा, आता आपण झाकण ठेवू, हे उकळतच आहे. हे बघा उकळी सुटलीच आहे त्याला. हे बघा आता त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे अजून उकळण्यासाठी. हवा आता आपण झाकण काढून बघू मैत्रिणींनो. हवा चांगली उकळी आलेली आहे, गदा गदा उकळी. तर आता आपण ह्या उकळीमध्ये हवा ही आपली शेव टाकणार आहोत. तर आता बघा ही शेव आपण टाकलेली आहे आणि आता आपण ही भाजी हलवून घेणार आहोत.
अशी चव बाजूने अशी गदा गदा चांगली शिजून घ्यायची शेव. तर आता आपली शेवची भाजी बघा कशी अशी मस्त बनते, चमचमीत आणि झणझणीत. हॉटेलच्या शेवच्या भाजीला मागे टाकन अशी शेवची भाजी बनवते आपण. तर या पद्धतीने अशी शेवची भाजी बनवा, खाऊ खाऊन बघा, ब करून बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता याच्यावर आपण मंद करून असा मंद करून झाकण ठेवणार आहे. आता गॅस आपण मंद केलेला आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. शेवभाजी आपली आता बनते पाच मिनिटात. चला बरं मैत्रिणींनो, बघू आता शेवभाजी तयार झाली आहे का. वा, शेवभाजी बघा कशी आपली चमचमीत आणि झणझणीत अशी तयार झालेली आहे. हवा कशी शेव शिजलेली आहे, कशी मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत शेवभाजी आपली तयार झालेली आहे. तर आता आळणी बिळणी तर वरूनच आपण पहिलंच मीठ टाकलेलं आहे, ते बघून घ्यायची, खायला सुरुवात करायची. कोणची भाकर असो, चपाती, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर असो, कांदा घ्यायचा आणि मस्त शेवभाजीवर ताव मारायचा. तर आपली शेवभाजी तयार झालेली आहे ह्या पद्धतीने. बघा मैत्रिणी, आपली शेवभाजीची प्लेट तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही शेवभाजी करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा झणझणीत आणि चमचमीत अशी आपली शेवभाजी.